जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारजिल्ह्यातीलचारी नगरपालिकांच्याप्रारूपप्रभागरचना पूर्ण झाल्यात, प्रभाग रचना पूर्ण झाल्याने आता हरकती मागवण्यात येणार आहेत, जिल्ह्यातील नंदुरबार, नवापूर, शहादा आणि तळोदा नगरपालिकेच्या प्रभागात वाढ झाली आहे. नंदुरबारजिल्ह्यातीलचारी नगरपालिकेच्या प्रारूप प्रभाग रचना झाल्या असून आता हरकती मागवण्यात येणार आहेत, जिल्ह्यातील नंदुरबार, तळोदा, शहादा आणि नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना केली जात होती, ही प्रभाग रचना पूर्ण झाली असून या चारी नगरपालिकेमध्ये आता हरकती मागवण्यात येणार आहे, नंदुरबार येथील चारी नगरपालिकेच्या प्रभागांमध्ये वाढ झाली आहे, त्यामुळे नगरसेवकांचे देखील संख्या वाढणार आहे, नंदुरबार नगरपालिकेत अंतर्गत 20 प्रभाग झाले आहेत, त्यामुळे 42 नगरसेवक राहणार आहेत, त्यामुळे आता सर्व लक्ष हरकतींकडे राहणार आहेत, हरकतींची प्रक्रिया झाल्यानंतर राज्य निवडणूक नगरपालिकेच्या माहिती दिली जाणार आहे, त्यामुळे नगरपालिकेच्या निवडणुकीचा मार्ग काही प्रमाणावर मोकळा झाला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.